कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन
सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरात 248 जणांचे रक्तदान. मंगळवेढा, सचिन हेंबाडे. सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने 48व्या वर्षी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 248 रक्तदात्यांनी उत्स्फूर्त रक्तदान केले. सदर रक्तदान शिबिराचे उद्घाटन डॉक्टर उदयसिंह दत्तू व डॉक्टर नितीन चौंडे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी doctor Sharad Shirke, doctor Vivek Nikam, doctor Vijay Dattu, doctor Nitin Asbe, doctor Dasharath Farkande, मंडळाचे अध्यक्ष गणेश सावंजी यांच्यासह मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. सध्या राज्यात रक्ताचा तुटवडा भासत असताना सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने रेवनील ब्लड बँकेच्या सौजन्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्तदान हेच खरे जीवदान आहे हा विचार तरुणांच्या मनामध्ये रुजवण्याचे कार्य केले आहे. शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करीत असताना आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून सदर मंडळाने सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यावेळी प्रत्येक रक्तदात्यास प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष गणेश सावंजी व सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे माजी अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.